दोन डिसेंबरला देवळाली नगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. त्या दृष्टीने आता उमेदवार जे आहेत ते प्रभाग पिंजून काढण्यास सुरुवात करतायत. प्रचार शिगेला पोहोचलाय. भाजप देखील प्रचारामध्ये आघाडी घेत आहे. गेल्या अनेक दिवसापासून भाजपाकडे देवळाली नगरपालिका आहे. माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी या ठिकाणी कारभार बघितलेला आहे. त्यांच्या सौभाग्यवती आहेत प्रीती कदम. काय सांगाल की आपण मतदारांच्या भेटीगाठी घेतायत, एक काय प्रतिसाद आहे मतदारांचा?
जसं मी बऱ्याच ठिकाणी हेच सांगतेय, हे दिसतंय, पण तुम्हालाही ते ऑब्झर्व झालं असेल, पण महिलांचा प्रचंड प्रतिसाद आहे. ह्या वेळेला ही निवडणूक महिलांनी हातात घेतलेली आहे. उत्तम प्रतिसाद आहे, लोकांनी कामं बघितलेली आहेत आणि आम्ही प्रचार करतोय तो केलेल्या कामं, जे काय विकास कामं आतापर्यंत केलेली आहेत, जे काय पाच वर्षां त्यानंतर जरी प्रशासक होते तेव्हा पर्सनल लेवलवरती खूप कामं झालेली आहेत, त्या कामांच्या जीवावर कामाची पावती आम्ही मागतोय आणि आम्हाला विश्वास आहे की प्रत्येक जण विचारपूर्वकच मतदान करेल आणि महिलांचं यावेळेला मतदानाची संख्या जी असेल ती पुरुषांपेक्षा अधिक असेल.
महिलांचं संघटन देखील आपलं मोठं आहे, पुरुषांबरोबर महिला देखील प्रचारात सक्रिय आहे. काय महिलांसाठी येणाऱ्या काळामध्ये तुमचं व्हिजन असणार आहे?
आतापर्यंत आतापर्यंत आधी पण आपण महिलांवरती आणि मुलांवरती, लहान मुलांवरती बरीच कामं केलेली आहेत आणि ती कंटिन्यू राहणार आहेत. म्हणजे असं काही नाहीये की निवडून आल्यानंतर आम्ही हे करू, आम्ही ते करू. आम्ही सलग काम करतच आलेलो आहे आणि ते काम मोठ्या प्रमाणात पुढे अजून न्यायचंच आहे.
एक विशेष म्हणजे जे आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, एक प्रभाग क्रमांक सात जो आहे तो चर्चेत राहिला. त्याचं कारणही असं आहे, आपल्या मंडळाचे जे हनुमंतरायाची भूमिका साकारणार आहेत प्रकाश संसारे, त्यांच्या उमेदवारीबाबत बरीच चर्चा झाली. त्यानंतर उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर विरोधक देखील न्यायालयात गेले. न्यायालयात गेल्यानंतर काल अशी चर्चा झाली की त्यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी बाद झालाय. कसं आहे ही परिस्थिती?
आता काय माहिती का, हे तुम्हाला पण सांगायला काय हरकत नाही, तुम्ही पण सगळं बघताय, जनता वेडी नाहीये, जनतेला प्रत्येक गोष्ट कळतीये. विरोधकांकडे मुद्दे नाहीत, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे मुद्दे नाहीयेत. विकास कामं झाली आहेत का तर ते सुद्धा मान्य करतील की विकास कामं झालीच आहेत. त्यांचे पॅनल लंगडे आहेत, आपलं पॅनल लंगडे करायचा प्रयत्न आहे. आपण सच्चे आहोत, काम व्यवस्थित आहे, प्रत्येक गोष्ट नियमात धरून चाललेली आहे. त्यामुळे न्यायालयाने पण आपल्या बाजूनी निकाल दिलेला आहे आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांना कुणी बळी न पडता, आता मी काल एका वॉर्डमध्ये प्रचाराला होते, तिथल्याही विरोधकांनी तेच केलं की हा मला मतदान करा, कारण समोरच्या उमेदवाराचा अर्ज बाद झालेला आहे. त्यामुळं मी हात जोडून विरोधकांनाही सांगते, तुमची कामं सांगा, आमच्या कामं आम्ही केलेलीच आहेत, लोक आम्हाला निवडून देणारच आहेत. त्यामुळे थोडी वेगळी स्ट्रॅटर्जी त्यांनी आता वापरली पाहिजे.
काय आव्हान मतदारांना?
मतदाना मतदारांना हेच मी नक्की सांगेन, जी काय केलेली कामं आहेत पुढं काहीच कामं करणार आहे. सत्यजित दादांनी सुद्धा प्रत्येक गोष्ट ज्या ज्या वेळेला गावावर संकट आलं, ज्या ज्या वेळेला प्रत्येक नागरिकाला वेळ आली त्या त्या वेळेला ते आणि त्यांचे सगळे सहकारी रस्त्यावर उतरलेले आहेत. त्या त्या वेळेला ते संकटावरती त्यांनी मात केलेली आहे. त्यामुळे केलेल्या कामाची जाण, कामाची पावती ही त्यांनी मतदारांनी द्यावी आणि परत बावीस शून्य हे करायचंच आहे. गुलाल कमळाचाच आहे. बीजेपी भारतीय जनता पार्टी ही चांगल्या मताधिक्याने निवडूनच येणार आहे. त्यामुळे गुलाल आपलाच आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. हे तुम्हाला आव्हान आहे की सगळ्यांनी मिळून हा बदल घडवून आणा.
प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार आहेत प्रकाश संसारी. काय सांगाल की उमेदवारीलाही अडचण, नंतर न्यायालयीन अडचण, सगळ्या अडचणीच, आता प्रचार काय कसं बघताय?
यामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही जसं आता वहिनींना प्रश्नोत्तरामध्ये विचारलं, प्रभाग क्रमांक सात हा पूर्णपणे देवळाली प्रवरा शहरामध्ये चर्चेचा विषय बनला. माझे सहकारी सचिन सरोदे यांनी उमेदवारी अर्ज पक्षाच्या आदेशानुसार त्यांनी पाठीमागे घेतला. पर्यायी उमेदवार म्हणून माझा अधिकृत उमेदवारी अर्ज झाला, परंतु त्याला आक्षेप घेत त्याबद्दल काही जणांनी न्यायालयामध्ये त्यांचा अर्ज दाखल केला. त्यामुळं काही त्रुटी निर्माण झाल्या होत्या, परंतु आमच्या पाठीशी परमेश्वरही आहे आणि देवळाली प्रवरा शहरातील संपूर्ण नागरिक जनता आहे. त्यामुळं आमचा अर्ज वैध ठरवला आणि माझी उमेदवारी निश्चित झाली.
खूप अडचणी आल्यानंतर पुढे काहीतरी चांगलं असतंय असं म्हणतात.
नक्कीच परमेश्वराचा आशीर्वाद सत्यजित दादा असतील, आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सत्यजित दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जेव्हा देवळाली प्रवरा नगर परिषदेमध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये कामं केली आणि आजही जसं वहिनींनी या ठिकाणी सांगितलं बावीस झिरोचा आम्ही नारा दिलेला आहे आणि तो निश्चित साकार होणार आहे. त्यामुळं देवळाली प्रवरा परिसरामध्ये किंवा देवळाली प्रवरा शहरामध्ये जे जे प्रलंबित प्रश्न असतील आम्ही ते मार्गी लावणार आहोत.
नक्कीच कामाच्या जीवावर बावीस शून्य होतील असा देखील विश्वास भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आणि उमेदवारांनी या ठिकाणी व्यक्त केलाय. Govind Phunge, S nine media, Rahuri.